Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 10,000 जागांसाठी पोलीस भरती होणार आणि नवीन जाहिरात येणार आहे. या संदर्भातली माहिती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये दिलेली आहे. एका आमदाराने त्या संदर्भात प्रश्न विचारला होता, तर त्यावर त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे. तर आपण त्यांच्या तोंडूनच ही सर्व माहिती ऐकणार आहोत. जर तुम्हाला पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. तर महाराष्ट्रामध्ये सध्या 10,500च्या आसपास पोलिसांच्या जागा रिक्त आहेत आणि दरवर्षी 7 ते 8 हजार जे रिटायरमेंट होते त्यामधून जागा रिक्त होतात आणि ह्या जागा लवकरच भरल्या जाणार आहे, त्याची नवीन जाहिरातसुद्धा येणार आहे अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. आणि आत्तापर्यंत 35,000पेक्षा जास्त जागा 3 वर्षात भरल्यात असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर नेमकं ते काय म्हणतायत ते आपण त्यांच्या तोंडूनच आता ऐकूयात.
ठिकाणी आले. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा की पोलीस फोर्समध्ये आपल्या किती जागा रिकाम्या आहेत, तर मी भास्करराव सांगतो की आपल्या पोलीस फोर्समध्ये फक्त 10,500 जागा रिकाम्या आहेत. आणि त्यात दरवर्षी होतात 7 ते 8 हजार जागा दरवर्षी रिकाम्या होतात. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण गेल्या 3 वर्षामध्ये 35,802 पोलिसांना भरती केलेला आहे. हा महाराष्ट्राच्या इतिहासातला रेकॉर्ड आहे. 35,000ची भरती आपण ही पूर्ण केलेली आहे. आता पुन्हा नव्याने भरती आपण त्या ठिकाणी काढतो. त्यामुळे रिटायरमेंटची मॅच करणारी भरती ही आता आपल्याकडे होते. काही फार कुठली गॅप ही आपल्याकडे नाही आहे. PSI मध्येही गॅप ही आता बऱ्यापैकी आपण कमी केलेली आहे. साधारणपणे आपण बघतो PSI मध्ये एक 500-600ची गॅप.
तर अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये माहिती दिलेली आहे, ती तुम्ही स्वतः ऐकलेली आहे. तर तयारीला लागा. जाहिरात कधी येईल, तर लवकरच जाहिरात येऊ शकते, त्यामुळं तयारीला लागा. तर चांगला अभ्यास करा आणि यावेळेस मात्र खाकी वर्दी आलीच पाहिजे, पोलीस झालाच पाहिजे असा निश्चय करून तयारी करा. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.